निवांत मी थांब म्हणल्यावर थांब.
हे एकले लहान आहे राव, वय मध्ये लहान आहे आणि शर्ट बी लहान आहे.
लय भारी पोरग आहे बरं का,
हा,
आगे बढ़कर कुश्ती कर बघा.
लय भारी आहे ते बी.
काळे आहे ना त्यो?
जंगल में बहुत ऐसे पेड़ होते हैं, लेकिन चंदन जैसा नहीं. दुनिया में बहुत ऐसे खेल होते हैं, लेकिन अपना कुश्ती जैसा नहीं. कुश्ती मध्ये साथ, कुस्ती मध्ये हात, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास असं हे कुस्तीमध्ये आहे. दाम भी कमा, दाम भी कमा, अपना नाम रोशन करो.
लहान आहे, ताकद लहान आहे ते.
यहाँ कोई अली कह के आता है तो कोई बजरंग बली कह के आता. दोनों का मकसद एक होता है. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, दोनों का मकसद एक होता है. जावेद पहलवान मंदिर और मस्जिद अलग होता है, लेकिन दोनों का पत्थर एक होता है. हा सर्व धर्म समतेचं प्रतीक म्हणजे कुस्ती आहे. शिवरायांच्या स्वराज्या सोळाव्या शतकात एक तारा चमकला, मा जिजाऊ पोटी राजा शिवा जन्मला. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. साधू संतांच्या विचारांना प्रतीक झालेला महाराष्ट्र आहे. गावकरी आणि देणगीदार मंडळी, ही विजय पताका खाली फेकायची नाही, पुढे घेऊन जायचं आपल्याला. आपण या भूतलावरचे पाहुणे आहोत. कोणाचा मुक्काम केव्हा संपतो सांगता येत नाही. सकाळी उमलणाऱ्या फुलांना, सकाळी उमलणाऱ्या फुलांना साहेब माहित नसतं आपल्याला कुठं जायचं, स्मशानात जायचं श्रद्धांजली व्हायला का एखाद्याचा सत्कार करायला. म्हणून आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, वैकुंठ सोडून संत सदनेन नवा. असा जीवनाचा आनंद घेत चला. या पोरांना माणसाचं शरीर आणि वाघाचं काळज आहे.
ते खावटे खावटे पडत नाही ते.
वाघाच्या काळजाला लढणारी पोरं, वाघाचं काळीज असणारी पोरं. भाऊसाहेब पैलवान म्हणायला लागले, मी खाली बसूनच कुस्तीचा आनंद घेतो. हा, आणि सर्व देणगीदारांच्या चेहऱ्यावरती आता समाधानाचं खरं ते झळकायला लागलं. त्यांना वाटायला लागलं की माय भू तुझे मी फेडीन पांगसारे आणि नार.
हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. आज तुम्ही या मातीची उतराई केली. शेती, माती आणि कुस्ती हे नातं जपण्याचं काम तुम्ही हाती घेतलं. भगवंत तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही बरं का. हा देणगीदार मंडळ, तुम्ही खऱ्या अर्थाने पैसा कुठे खर्च करायचा आणि कुठे खर्च करायचा नाही याचं जाण आणि भान तुम्ही ठेवला, म्हणून पुरुषार्थ आणि मोटंकीचा आखाडा तुम्ही घेतला. आणि तिकडा मोरेगाव धरण्याचा प्रयत्न जगदीश राजपूतचा, परंतु तिथं प्रमोद काळे सुंदर तोड करतो. ओहो, काही सुद्धा घडू शकतंय बर का.
सटकलं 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 सटकलं.
आणि निघा, टाळी करा टाळी. हो जगदीश राजपूतच्या मगरमच्छीतून निघणं एवढं सोपं नाही. तो प्रमोद काळे होता म्हणून निघाला, दुसऱ्याचं काम नाही बरं का. आणि मैदान चालू झाल्यापासून साहेबांनी एक दोन मिनिटं सुद्धा विश्रांती घेतली ना. साहेबांचं सुद्धा कौतुक आहे बरं का. ते स्वतः पैलवान होते म्हणून आज उभा राहण्याचा स्टॅमिना त्यांच्यात आहे. हा शबास, कर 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 कुस्ती चला. हो, काही सुद्धा घडू शकते. कच्च्या दिलाचे असतील आता बाहेर जावा.
हुशार आहे ती. पुढं पुढं सरकू नका.
हा पायद्याचा ठोका चुकवणारी कुस्ती आहे. पंचाचा निर्णय अंतिम निर्णय जगदीश, पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. हा.
हे काय करते वरलंय ना, पाय धरला का पाय असं मुरगळत ते पाय, मुरगळत ते पाय. त्या सरळ कुठं पाय धरतो ते नाही, पंजा धरतो ते, पंजा असं मुरगळत ते. हा पंजा फिरत ते, पंजा फिरला का पायी तर पाय माणूस ढिल्ला पडतो. हा
डावे दे, डावे दे.
हा नाही पण मुरगळच नाही आपल्या डावे दिवस सुद्धा.
द्या म्हणा सोडून अर्धे अर्धे.
पंचाचा निर्णयाचे निर्णय जगदीश, अरे जगदीश.
चला आता.
नाही ना अजून झाली.